नमस्कार मित्रमंडळी. महात्मा फुले एज्युकेशन सोसायटीच्या Raja shivaji vidyamandirाची मी खूप आभारी आहे, कारण अशा तऱ्हेचा सोहळा, अशा तऱ्हेचं स्वागत आणि अशा तऱ्हेचं निवेदन मी हे कुठेही पाहिलेलं नव्हतं. तर सगळ्यात पहिल्यांदा मी प्राध्यापक प्राचार्य घाटगे सर यांचं आणि बाकी सगळ्यांची आभारी आहे.
मोबाईल धरा, स्टँड घेऊन.
त्याचबरोबर इशरे या संस्थेने मला इथे येण्याची संधी दिली आणि तुमच्यासारख्या तरुण कोवळ्या मुलांशी बोलायचा एक चान्स दिला, त्याच्याबद्दल मी खरोखरच आभारी आहे. मागे जो ग्रुप उभा आहे, जो ताशा वाजवत होते, त्यांचं मला सगळ्यात पहिल्यांदा कौतुक करावं असं वाटतं की त्यांनी न कंटाळता शेवटच्या मिनिटापर्यंत सगळ्यांचं स्वागत केलं. विद्यार्थी प्रतिनिधी मंडळ आणि सार्वत्रिक निवडणुका हा प्रयोग जो घाटगे सरांनी इथे घेतलेला होता, मला त्यांचं खरोखरच अभिनंदन करावं असं वाटतं, कारण एवढ्या छोट्या मुलांच्या हे कंडक्ट करणं, आयोजित करणं हे फार कठीण काम आहे आणि त्यांनी अतिशय उत्साहाने, त्यांनी म्हणजे त्यांच्या संपूर्ण शिक्षक वर्गाने, त्यांच्या सगळ्या टीमने त्यांना सहकार्य केलं आणि त्यामुळे आज तुम्हाला तुमच्यामधलाच एक प्रधानमंत्री, उपप्रधानमंत्री आणि समस्त मंडळ दिसत आहे. निवडणुका घेणं, मी एकदम 48-50 वर्ष मागे गेले. मी कॉलेजला असताना, आमच्या वेळेला शाळेत निवडणुका नव्हत्या, कॉलेजला असताना निवडणुका घेतल्या होत्या आणि असंच आम्ही तुमच्यासारखं हिरिरीने प्रचार केला होता, मुलांना भेटलो होतो, वर्गावर्गात गेलो होतो, आपल्या आश्वासनं काय ते सांगितलं होतं, त्या सगळ्याची मला आठवण झाली.
पकडा बरं 2 मिनिटं.
निवडून आलात, ह्या सगळ्यांना मला विचारावं असं वाटतं, तुम्ही निवडून आलात म्हणजे काय काय करावं लागलं तुम्हाला? पण आताच सरांनी सांगितलं की आम्ही मुलांना प्रचार करायला दिला, वर्गावर्गातनं भेटायला दिलं. निवडणुका ह्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि निवडणुकांबद्दल तुम्ही बाकी पेपरमधनं वाचता असल्यामुळे आपल्याकडे सगळ्यांनी त्यात भाग घ्यावा अशी अपेक्षा आहे. जेवढे जास्तीत जास्त जनता, जेवढे तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी यांना मतं दिलं असतील तेवढी ती निवडणूक यशस्वी झाली असं म्हटलं जातं. ॲक्च्युली शालेय स्तरावर निवडणूक घेणं ही सोपी गोष्ट नाहीये. निवडणूक म्हणजे काय इथपासनं सगळ्या गोष्टी मुलांना सांगाव्या लागतात. निवडणुका कशा घेतात, त्या का घेतात, त्याचं महत्त्व काय आहे, त्याचा आउटकम काय आहे, ज्याला म्हणतो ना आपण त्याचा हे काय आहे, हे सगळं लहान वयातल्या मुलांना समजावून सांगणं ही मोठी ची गोष्ट आहे, ती सोपी गोष्ट नाही आहे आणि ती तुमच्या शिक्षकांनी, ती तुमच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आणि तुम्ही सर्वांनी अतिशय यशस्वी करून दाखवलेली आहे. याचा मला आनंद आणि अभिमान आहे. लोकशाही काही 5 वर्षात एकदाच नसते अनुभवायची. लोकशाही is a way of life, ही एक आयुष्याची पद्धती आहे आणि म्हणून त्याच्यासाठी लहान वयातच ह्या सगळ्या गोष्टी शिकवल्या तर जास्त चांगल्या प्रकारे तुम्ही पुढे नागरिक झाल्यावर त्या प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकता. आता निवडणूक झाली, ही मंत्रिमंडळ इथे बसले, मंत्रिमंडळ इथे बसलेलं आहे. त्यांनी तुम्हाला आता पंतप्रधानांनी आणि उपपंतप्रधानांनी सांगितलेलं आहे की आम्ही असं असं सगळं करू. त्यांची जबाबदारी ही आहे की शालेय व्यवस्थापनाच्या मदतीने, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मदतीने त्यांनी विविध विकासाचे कार्यक्रम तुमच्यासाठी राबवले पाहिजे. त्यांनी काय करायचं, ही निवडणूक ही शाळेच्या प्रांतापुरती आहे, म्हणजे शाळेच्या विभागापुरती आहे. हे पंतप्रधान इथे पंतप्रधान आहेत, बाहेर एक विद्यार्थीच आहे. तर त्यांनी हे लक्षात ठेवायचं की तुम्हाला निवडून दिलंय, तुमचे अंगभूत जे गुण आहेत, अत्यंत उत्तम क्वालिफिकेशन्स आहेत सगळ्यांची, शैक्षणिक आणि शैक्षणिक आणि त्या व्यतिरिक्त सुद्धा, तर त्याचा उपयोग मी माझ्या शाळेसाठी कसा करेन, त्याचा उपयोग मी माझ्या वर्गमित्रांसाठी कसा करेन, त्यांच्या विकासाचा मी सातत्याने विचार करेन. नुसता शैक्षणिक विकास नाही, मानसिक, शारीरिक आणि इमोशनल ज्याला म्हणतात तो सुद्धा विचार या विद्यार्थी, स्वतः विद्यार्थीच आहेत, म्हणजे मला माहिती आहे की ते लहान आहेत, पण आता एकदा पद त्यांच्या हातात आलं की त्याचा उपयोग मी या सगळ्या शाळेसाठी कसा करेन हा विचार त्यांनी केला पाहिजे. पंतप्रधान आहेत, संरक्षण मंत्री आहेत, शिक्षण मंत्री आहेत. मला विशेष प्रामुख्याने शिक्षण मंत्र्यांवर भर द्यावासा वाटतो की आपली शाळेची गुणवत्ता ही अत्यंत उत्तम आहे, पण ती प्रत्येक विद्यार्थ्याकडून आपल्याला जास्तीत जास्त चांगलं कसं करता येईल याचा विचार तुम्ही मंत्रिमंडळाने करायला पाहिजे. तुमचे मित्रमैत्रिणी कुठल्याही अडचणीत असो, शैक्षणिक असेल किंवा अदरवाईज, त्यांना आपण जास्तीत जास्त मदत कशी करू शकतो, त्यांच्या समस्यांचं निराकरण कसं करू शकतो, त्यांच्या समस्या ह्या आपल्या प्राध्यापक किंवा ज्याला आपण शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आहेत यांना कशा सांगून त्याचं सोडवू शकतो हा त्यांनी विचार केला पाहिजे. मगाशी बक्षीस समारंभ झाला, त्यात अनेक स्पर्धा ज्या मी इथे लिहून ठेवल्या की मुलांनी भाग घेतला पाहिजे, त्या सगळ्याचा उल्लेख आलेला आहे. त्यामुळे तुमची शाळा ही ह्या अशा अनेक शाळाबाह्य स्पर्धांमध्ये सुद्धा तुम्हाला भाग घ्यायला एनकरेज, उत्तेजन देत असते. अनेक स्पर्धा आहेत, मग पर्यावरण दक्षता मंडळाच्या असतील किंवा इतर शाळांच्या असतील, किंवा काही महिन्यांपूर्वी मी शिवसमर्थ शाळेत गेले होते, त्या तिथे बक्षीस समारंभ होता.
त्यांना मी तेच सांगितलं की मुलांनी आपला सर्वांगीण विकास कसा होईल आणि आपल्या मित्रमैत्रिणींचा सुद्धा सर्वांगीण विकास कसा होईल याच्यावर या मंत्रिमंडळाने भर दिला. त्यांच्या समस्या सोडवल्या पाहिजेत. एखादा मुलगा गैरहजर असेल तर तो का गैरहजर आहे, त्याला काय अडचण आहे, घरी कोणी आजारी आहे का, त्याची तब्येत ठीक आहे का, हे सगळं तुम्हाला बघावं लागेल. आणि तुम्ही या सगळ्या मित्रांना प्रत्येकाला तुम्ही जोखू शकता, प्रत्येकाला तुम्ही जाणू शकता थोडाफार प्रमाणात. तर एखाद्या विद्यार्थ्यात शैक्षणिक गुण कमी असतील पण त्याची चित्रकला चांगली असेल, तो गायन चांगलं करत असेल, तिची नृत्यकला चांगली असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेऊन तसं त्यांना एनकरेज करावं, म्हणजे त्यांचा विकास, शाळेचा विकास आणि त्या पर्यायाने संपूर्ण समाजाचा विकास होऊ शकतो. स्कॉलरशिपच्या परीक्षेला बसता त्याची तयारी करून घ्यायची, प्रज्ञा प्रावीण्य या गणिताच्या परीक्षा आहेत त्याची तयारी करून घ्यायची. होमी भाभाला तर तुम्ही घेताच आहात भाग, किती टफ कॉम्पिटिशन असतं हे तुम्ही पाहिलेलं असेल, त्यातही तुम्ही भाग घेतलाय. तर आपली जास्त टीम्स कशा जातील, एकच टीम जायच्या ऐवजी 4, 5, 6 टीम्स कशा असतील हे केलं पाहिजे. आणखीन एक ह्या विद्यार्थ्यांना, शिक्षक मंत्र्यांना स्पेशली मला सांगावंसं वाटतं की वाचन शिबिर तुम्ही शाळेमध्ये सुरू करा. मुलांना वाचनाची आवड पाहिजे. मुलं काय वाचतात, अगदी ठराविक पुस्तकं वाचतात, जुजबी पुस्तकं वाचतात, टेक्स्टबुकच्या व्यतिरिक्त बाहेर काही गाईड वाचतात, याच्या व्यतिरिक्त काही वाचत नाही. तर मी दर आठवड्याला एक पुस्तक वाचेन असं मुलांनी तुम्ही ठरवा आणि तुमच्या पंतप्रधानांना सांगा की या पंधरवड्यात मी 2 पुस्तकं वाचेन. हळूहळू वाचनाची आवड निर्माण करून वाचन शिबिरं घ्यायची, शिक्षकांचं मार्गदर्शन घ्यायचं आणि आपल्या विद्यार्थ्यांचा, मला एक शाळा अशी आठवते की त्यांनी दरवर्षी 10वीच्या विद्यार्थ्यांना अभ्यासाचं टेन्शन असतं म्हणून 9वीच्या विद्यार्थ्यांचा वर्ग गोळा करून 4 वर्गातनं 4 एक साधारण 25-30 मुलं गोळा करून त्यांना एक लेखक किंवा एक कवयित्री द्यायची आणि त्याचा सगळा अभ्यास त्या मुलांनी करायचा, ती पुस्तकं आणायची, त्याचं प्रेझेंटेशन एक तासाचं ती मुलं करायची आणि इतका उत्तम प्रोग्राम व्हायचा. आपल्याला वाटतं 9वीची मुलं काय करणार, तरी मुलं खूप सुंदर काम करतात. अशा तऱ्हेने इनोव्हेटिव्ह वेगळ्या प्रकारचे शिक्षक आधी तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे एनकरेज करतील, पण शिक्षकांच्या मदतीने वर्गाला वाचनाची आवड. सुट्टीच्या दिवसात मे महिन्याची सुट्टी असते आणि दिवाळीची सुट्टी असते, त्या ह्याच्यात एक आठवडाभराचं वाचन शिबिर करा. त्याच्यात तुम्हाला वाचायला मिळते नवीन नवीन पुस्तकं. पुस्तकांना तुम्ही ही म्हण ऐकलेली असेल, वाचाल तर वाचाल. ह्याचा हेतू हाच आहे की तुम्ही जास्तीत जास्त वाचायला लागा. हल्ली मोबाईल फोनमुळे, गुगलमुळे, परप्लेक्सिटीमुळे मुलांचं वाचन खूप कमी झाले. तर मी दर आठवड्याला एक चांगलं पुस्तक वाचणारच हे ठरवून टाका, म्हणजे आपल्या मंत्रिमंडळाला पण त्याचा फायदा होईल.
क्रीडा शिक्षकांच्या मदतीने तुम्ही क्रीडा महोत्सव ऑर्गनाईज करा. शिक्षकांना सगळ्या प्रकारचं सहाय्य करा. साध्या ज्या क्रीडा महोत्सवाच्या वेळेला चुन्याच्या रेघा आखायच्या असतात, या गोष्टीला सुद्धा मुलं पटपट पटपट कामं करू शकतात. नाच, गाणं, नाटक या सगळ्यात तुम्ही आपल्या मुलांना आपल्या आपल्या वर्गातली तुम्हाला मुलं सगळी माहिती आहे, त्यांना सांगायचं आणि हे आपण करूया, आपण करून दाखवूया, असं वेगळं काहीतरी करा. वक्तृत्व स्पर्धा, वक्तृत्व म्हणतात हे मला अजिबात आवडत नाही, वक्तृत्व स्पर्धा आणि वादविवाद स्पर्धा याच्यात तुम्ही भाग घ्यायला लागा, कारण या स्पर्धांमुळे तुमचं स्वतंत्र विचार करण्याची कपॅसिटी वाढते. हा मुद्दा मी कसा मांडावा, हा मुद्दा मी कसा फोडावा, हे सगळं तुम्हाला त्या वक्तृत्व स्पर्धेमुळे कळतं. वार्षिक संमेलनं आयोजित करायला मदत करा. जे दुपारी 3-4ला कार्यक्रम सुरू होतात ते संध्याकाळी 8, 8:30, 9 पर्यंत चालतात. शिक्षकांना सुद्धा थकायला होतं, प्राचार्यांना सुद्धा थकायला होतं. तर याच्यात तुम्ही चांगल्या प्रकारे भाग घ्या. क्वालिटी प्रोग्राम्स द्या. नुसती हिंदी सिनेमांची गाणी किंवा त्याच्यावरचे आधारित नाच हे न ठेवता आपला कार्यक्रम वेगळा कसा होऊ शकतो याचा विचार तुम्ही करा. आणि या सगळ्या गोष्टींमुळे विद्यार्थ्यांना, जे मंत्रिमंडळ आहे या मुलांना असं वाटेल की या बाई आल्या त्या आम्हालाच सगळी कामं सांगतात, तसं नाहीये. याच्यातनं तुम्ही खूप गोष्टी शिकता. एखादी ऍक्टिव्हिटी म्हणजे मी आल्यापासून बघते की इतकं व्यवस्थित चाललेलं आहे, याचं कारण या सगळ्या शिक्षकांनी घेतलेली मेहनत आहे. तुम्ही मुलं शांतपणे बसलायत आणि टाळ्या वाजवून रिस्पॉन्ड करत होतात, याचा अर्थ तुमची या कार्यक्रमात इन्व्हॉल्वमेंट आहे. या सगळ्या ऍक्टिव्हिटीज तुम्ही अरेंज केल्यामुळे तुम्हाला नंतर तुमच्यामधला बदल जाणवतो. मी स्टुडंट होते, मी इलेक्शन्समध्ये भाग घेतली होती, पण मला आठवते की जेव्हा जेव्हा आपण या सगळ्या नेतृत्व गुणाच्या कसोट्या पार करतो तेव्हा तुम्हाला कळतं की आपल्यापेक्षा किती मोठी माणसं आहेत, किती मोठी मुलं आहेत, किती वेगवेगळं करणारी माणसं आहेत, आणि ते शिकायसाठी तुम्ही या सगळ्यात भाग घ्यावा असं मला वाटतं. त्याच्याचबरोबर शाळेचं व्यवस्थापन घाटगे सर, शिक्षक, शिक्षकेतर मंडळी करतीलच, पण छोट्या छोट्या गोष्टी असतात. एक पाण्याचे नळ आहेत, म्हणजे एखादा नळ गळका असेल तर फक्त तुम्ही काय लगेच रिपेअर करायला जाऊ नका, पण ऑफिसमध्ये जाऊन सांगू शकता की इथे पाणी फुकट जातं, एवढं तर तुम्ही सांगू शकता. किंवा तुमचा वर्ग संपला आणि वर्गातनं तुम्ही सगळे बाहेर पडलात तर एखाद्या विद्यार्थ्यांना दिवे आणि पंखे घालवायला काहीच हरकत नाही. त्याच्यात तुम्हाला ही शाळा माझी आहे, ही शाळा आपली आहे ही जाणीव निर्माण होते आणि त्याचबरोबर तुम्हाला जबाबदारीचीही जाणीव होते. आणि म्हणून या अशा गोष्टी तुम्ही कराव्यात. अनेक स्पर्धा परीक्षा पुढे असतील, अनेक गोष्टी तुम्ही करू शकता.
2005 मध्ये जो मोठा पूर आला होता, खूप मोठा पूर आला होता आणि अख्खी मुंबई पुराच्या पाण्यात अडकलेली होती. मला आठवतं, मी कॉलेजमध्ये होते आणि आमच्या मुलांची इच्छा होती, फायनल इयरची मुलं होती बीएची, मॅडम आम्ही काय करू शकतो, आम्हाला प्रत्यक्ष मदत करायची. मग मी त्या मुलांना घेऊन एके ठिकाणी गेले, तिथे ती संस्था NGO काम करत होती, त्यांना सांगितलं. मुलं दिवसभर बसली, त्यांच्यासाठी फूड पॅकेट्स तयार करायची होती. त्यांनी सगळ्या मुलांनी सकाळी 10 ते 5, 11 ते 5 अशी बसली आणि मुलांनी जवळजवळ शेकडोंनी पॅकेट्स तयार केले. त्या संस्थेने मुलांना खिचडी आणि लोणचं असं खायला दिलं. त्यांना इतकी अपूर्वाई वाटली की आपण आपल्या देशाच्या कामात, समाजाच्या कामात काहीतरी मदत करू शकतो. तुम्ही खूप लहान लहान मुलं आहात, त्यामुळे तुम्हाला असं बाहेर सोडणं मला माहिती नाही. त्या मुलांबरोबर दिवसभर मी बसले होते, त्यामुळे मुलांचे पालकही अगदी शांत होते की आमची मुलं बाहेर आहेत, तिथे काही त्यांना त्रास होणार नाही. तर अशा तऱ्हेच्या अनेक गोष्टी तुम्ही करू शकता. शाळेत अल्पबचत योजना असेल, त्याच्यासाठी सुद्धा ही मुलं, काही शाळांमध्ये मी पाहिले की मुलंच सगळं मॅनेज करतात, शिक्षक फक्त तिथे बसलेले असतात. तर म्हणजे वाचनालय, अल्पबचत योजना, आकस्मिक संकट म्हणजे कलामिटी ज्याला म्हणतो, पूर आला वगैरे, या सगळ्याला तुम्ही हा विचार आधी काढून टाका की आम्ही खूप छोटे आहोत. तुम्ही आता मोठे झाला, मंत्रिमंडळात आलात म्हणून नाही, पण ही सगळी माझ्यासमोरची मुलं, मला खात्री आहे की जबाबदारीची एकदा त्यांना जाणीव झाली की ते कुठलंही काम अतिशय उत्तमपणे पार पाडू शकतात. तुमच्या व्यक्तिमत्वाचा विकास होतो. एखादी गोष्ट कशी करायची हे तुम्ही बघता, शिकता. हल्ली लोक इव्हेंट मॅनेजमेंटच्या कोर्सला जातात. इव्हेंट मॅनेजमेंटच्या कोर्सला जायची गरज नाही. शाळेत जे उपक्रम आहेत ते जर चांगल्या प्रकारे तुम्ही राबवले तर तुम्ही आपोआप शिकत जाता आणि याच्यातनं तुमच्या व्यक्तिमत्वाची जडणघडण चांगल्या प्रकारे होते. आणि म्हणून मला पुन्हा एकदा सांगायचं आहे गाडगे सरांना की हा उपक्रम तुम्ही अतिशय छान प्रकारे केला. Democracy at the grassroots level, government of the people, by the people, for the people असं लिंकनने म्हटलेलं आहे. मला काही ती व्याख्या वगैरे द्यायच्या नाही, पण काय महत्त्वाचं आहे की मुलांना ही जाणीव निर्माण होते की हे सरकार आम्ही निर्माण केलं, हे जे पंतप्रधान आहेत आमच्या सपोर्टवर आलेले आहेत आणि त्यांनाही ही जाणीव होते की यांनी आपल्याला मतं दिल्यामुळे मी आज इथे आलो. ही जाणीव हळूहळू अशीच विकसित होईल. तुम्ही नागरिक व्हाल पूर्णपणे आणि 18 वर्षानंतर जेव्हा मतदानात भाग घेणार तेव्हा तुम्ही काय बाकी गोष्टी विचार करणार नाही, हा कॅन्डिडेट कोण आहे, हा उमेदवार कोण आहे आणि त्यांनी काय केलं आमच्यासाठी. हल्ली निवडणुकांच्या दिवशी बूथ म्हणजे मतदान केंद्रांच्या बाहेर प्रत्येक उमेदवाराची शैक्षणिक पात्रता, आर्थिक स्थिती आणि हे सगळं लावलेलं असतं. हे तुम्ही वाचलं पाहिजे. तुम्ही समजून उमजून निवडणुकीत भाग घ्या, म्हणजे मग आपल्याला असं म्हणावं लागणार नाही की कधी कधी भारत माझा देश, भारत हा माझा देश आहे आणि मी त्याच्यासाठीच काम करणार असं तुम्ही ठरवू शकता. तसं तुम्ही ही शाळा माझी आहे आणि मी माझ्या शाळेसाठीच काम करणार असं मला वाटतं या सगळ्या मंत्रिमंडळाने ठरवून टाकलेलं आहे आणि ठरवलेलं असणार आहे. तर तुम्ही त्यांना असा सातत्याने सपोर्ट द्या. पुन्हा एकदा मी घाडगे सरांचे, तुमच्या Raja shivaji vidyamandirचे आणि विश्वे या संस्थेचे मनापासून आभार मानते की मला लहान लहान मुलांशी कम्युनिकेट करायचा चान्स, संवाद साधायचा एक संधी तुम्ही दिली. धन्यवाद. पुन्हा एकदा धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, तुम्ही खूप छान मार्गदर्शन आमच्या.